नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं परत एक वेळेस हार्दिक स्वागत आहे. आज आपण एका अशा व्यवसायाची माहिती घेणार आहे. फक्त एक हजार रुपयामध्ये तुम्ही आपल्या घरातून हा व्यवसाय सुरू करू शकता आणि दिवसाला पाच ते दहा हजार रुपये अगदी आरामात कमावू शकता. तर परत एक वेळेस आहेत आपल्यासोबत व्यवसायाची माहिती देण्यासाठी प्रिया मॅडम. तर मॅडम हे सांगा, असा कुठला व्यवसाय जो आपण एक हजार रुपयामध्ये सुरू करू शकतो आणि दिवसाला चार ते पाच हजार रुपये कमावू शकतो?
नमस्ते सर. जनरली आम्हाला असे प्रश्न विचारले जातात की महागडा बिझनेस नको आहे, आम्हाला स्वस्तात कुठला तरी एक बिझनेस सुरू करायचा आहे, तर आम्हाला माहिती द्या. तर असाच त्या लोकांसाठीच हा बिझनेस आहे. तुम्ही हे खूप कमी किंमतीमध्ये हे सुरू करू शकता. खूप कमी किंमत असणार आहे त्याची सर. आणि तुम्ही तुम्हाला हवं असेल जास्त अमाऊंटमध्ये तरी तुम्ही अकरा हजार रुपये देऊन सुद्धा हा बिझनेस सुरू करू शकता,
म्हणजे म्हणजे फक्त एक हजार रुपयामध्ये पण हा व्यवसाय केला जाऊ शकतो. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जरी करायचा असेल तर अकरा हजार रुपयामध्ये पण हा व्यवसाय आपण करू शकतो.
सुरू करू
तर मॅडम हे सांगा, किती कमाई करू शकतो? जसं मी सुरूला म्हटलं की पाच हजार रुपये आपण दिवसाला कमावू शकतो, तर किती कमाई करू शकतो?
ना सर. एका बॉटलचं सपोज आता एक हजार रुपयामध्ये बॉटल घेतली तर आठशे रुपये प्रॉफिट तुम्हाला होणार आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर आठशे रुपये जर प्रॉफिट होत असेल तर दिवसाला सपोज तुमच्या दहा साधारण बॉटल्स विकल्या गेल्या तर आठ हजार रुपये तुमचे कुठेच जाणार नाही,
म्हणजे म्हणजे तुम्ही दिवसाला आठ हजार रुपये सुद्धा अगदी आरामात कमावू शकता.
कमावू.
तर नक्की कुठला व्यवसाय आहे आणि कसा काय तुम्ही करू शकता या याच्या माहितीसाठी हा व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरू करूया.
तर आता वळूयात मूळ व्यवसायाकडे की नेमकी ही जादू आहे तरी काय. तर ही आहे ती जादुई बॉटल. हे आहे अर्धा लिटरचं सॅम्पल. तसंच तुम तुम्हाला एक लिटरचं सॅम्पलही मिळू शकतं बॉटलमध्ये. जब ये करेगा काम तभी तो मिलेगा दाम. सो प्रत्येकाच्या घरात दारात टू व्हीलर फोर व्हीलर असते, ट्यूबलेस टायर्स आहेत गाड्यांचे. तर जनरली काय होतं की पंक्चर वगैरे झालं तर सोय नसल्यामुळे किंवा आसपास एखादं गॅरेज नाही सापडलं तर आपल्याला खूप त्रास होतो आणि कधी कधी हे काम खूप रिस्की असू शकतं. टायर ब्लास्टमुळे लोकांचे जीवही गेलेले आहेत. सो हे सगळं गृहीत धरून, ह्या सगळ्या गोष्टींना आपण लक्षात घेऊन हा मॅजिकल प्रॉडक्ट लॉन्च केलेला आहे आमच्या कंपनीने. हे ते लिक्विड सॅम्पल आहे. तर हे कसं काम करतं आणि ह्याची प्रोसेस काय आहे आता हे आपण बघणार आहोत. सो वेळ वायाला न घालवता, सस्पेन्स जास्त वेळ न ठेवता व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि बघूयात काय होतंय ते. चला, सो आपण आता सुरू करत आहोत. तर मी इथे स्कूटी आपण इथे घेतलेली आहे, ट्यूबलेस टायर्स आहेत ह्याचे. तर आपण आता काय करणार आहोत, ह्या ज्या मागच्या टायरची हवा आहे ती आधी आपण काढून घेणार आहोत. ही हवा आपण इथे सोडतोय मागच्या टायरची आणि पुढची प्रोसेस असेल ह्याच्यामध्ये लिक्विड भरण्याची ह्या टायरमध्ये. तर खूप सोपी साधी अशी प्रोसेस आहे. जसं मी म्हणाले तुम्हाला, शिक्षणाची काहीही अट नाहीये.
तर इथे तुम्ही पाहू शकता, बघू शकता, आपण पूर्ण हवा काढलेली आहे मागच्या टायरची. तर आता आपण लिक्विड याच्यामध्ये भरूयात मागच्या टायरमध्ये. सो ही अर्धा लिटरची बॉटल आहे, आपल्याकडे एक लिटरचं पण आहे सॅम्पल. सो खूप सोपं आणि सिम्पल असं काम आहे, हे इंजेक्ट करायचं आहे फक्त आपल्याला मागच्या टायरमध्ये. सो असं आपण लिक्विड ह्या प्रकारे भरून घेऊयात आणि मग ते मागच्या टायरमध्ये इंजेक्ट करायचं. आपण हे लिक्विड मागच्या टायरमध्ये व्हॅल्वच्या सहाय्याने आपण असं हे भरूयात, इंजेक्ट करूयात. तर आपण हे असं लिक्विड इंजेक्ट करूयात मागच्या टायरमध्ये व्हॅल्वच्या सहाय्याने. So life time tyre puncture होणार नाहीये, ह्याची गॅरंटी कंपनी देते इकडे. आणि जर असं काही झालंच तर पाच हजार रुपये कंपनी स्वतः तुम्हाला देणार. सो जसं मी तुम्हाला सांगितलं, शिक्षणाची काहीही अट नसणार आहे, कुणीही हा व्यवसाय करू शकतं, महिला देखील हा व्यवसाय करू शकतात. तुम्हाला जागेची सुद्धा पूर्ण असं खूप मोठी जागा लागणार आहे असंही काही नाही आहे. खूप छोट्या लहान जागेत तुम्ही हा व्यवसाय करू शकता, घरात देखील हा व्यवसाय होऊ शकतो. सो आता लिक्विड भरून झालेलं आहे मागच्या टायरमध्ये, आता आपण हवा भरणार आहोत. सो आता मागच्या टायरमध्ये आपण पंक्चर करणार आहोत, म्हणजेच काय की हा खिळा आहे, ह्या खिळ्याने आपण पंक्चर करणार आहोत मागचं टायर. सो आता मागच्या टायरमध्ये आपण जसं मी सांगितलं होतं मगाशी की लिक्विड भरलं होतं, आता आपण इथे पंक्चर केलेलं आहे, म्हणजे हा खिळा इथे दिसतोय तुम्हाला. तर आता मागच्या टायरच्या इथे आपण पंक्चर कुठे केलेलं आहे तिथे आपण मार्क करून घेतोय पेनानी, जेणेकरून काय होईल की आपल्याला ते परत चेक करता येईल प्रॉपरली की नेमकं कुठे आपण पंक्चर केलं होतं. सो असं इथे मार्क केलेलं आहे, जिथे खिळा आपण त्या टायरमध्ये टोचला आहे त्या ठिकाणी आपण पेनानी मार्क केलेला आहे. आता आपण तो खिळा काढूयात. तर तो तो खिळा आता निघतोय आणि बघा इथे पंक्चर झालेलं आहे. सो आता आपल्याला हे टायर फिरवायचं आहे. सो हे आता आपण फिरवूयात असं, ज्यामुळे पूर्ण जे लिक्विड आहे ते टायरमध्ये चांगल्या प्रकारे असं पूर्णपणे स्प्रेड होईल.
मागचं टायर रेस करू शकता तुम्ही, म्हणजे ते फिरेल असं. सो आता आपण शोधूयात की तो मार्क आपण पेनाने जो केला होता तो कुठे. सो हा इथे. सो ह्याच्यावर आता आपण पाणी मारून बघूयात की बबल्स जर येत असतील तर पंक्चर असतं जनरली. आता आपण इथे बघू शकतो की इथे मार्कवर आपण पाणी मारलं तर इथे काहीच बबल्स येत नाहीयेत, त्या-, म्हणजे काय तर पंक्चर नाही झालेलं आहे. सो हे अशा प्रकारे तुम्ही इकडे बघू शकता. आहे की नाही जादू? सो आता मी परत एका बॉटलने असं पाणी तुम्हाला शिंपडून किंवा असं मारून दाखवते. हां, बघू शकता इकडे मार्क आहे आपला, काहीच बबल्स वगैरे येत नाहीयेत, म्हणजे टायर पंक्चर नाही झालेला आहे. सो हे लिक्विड तुम्ही टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स सगळ्यामध्ये हे भरू शकता. ट्यूबलेस टायर्समध्ये तुम्ही हे भरू शकता.
तर मॅडम, महत्त्वाचा प्रश्न आहे, समजा कोणाचा टायर पंक्चर झाला लिक्विड घातल्यानंतर सुद्धा, तर यासाठी काय सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडे?
हम्म. पंक्चर तर होणारच नाहीये गॅरंटीड, पण तसं काही झालंच तरी कंपनी तुम्हाला पाच हजार रुपये देणार, ही गॅरंटी.
म्हणजे मंडळी, प्रोडक्ट इतकं जेन्युइन आहे की कंपनीचा सुद्धा त्यांच्या प्रोडक्टवरती एकदम चांगला विश्वास आहे.
नक्कीच.
तर मॅडम, सर्वात शेवटी हे सांगा, जर कोणाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर किती इन्व्हेस्टमेंट लागू शकते?
सर, जसं मी म्हणाले की तुम्हाला जर ट्राय करायचं असेल तर तुम्ही एक हजार रुपयाची बॉटल घेऊन जाऊ शकता, सॅम्पल घेऊन जाऊ शकता, तुम्ही ते चेक करू शकता व्यवस्थित आहे की नाही, करायचं आहे की नाही बिझनेस. आणि नंतर तुम्हाला जर गॅरंटी आली की बाबा हे खूपच सुंदर असा हा बिझनेस आहे, तर त्यावेळी तुम्ही अकरा हजार रुपये इन्व्हेस्ट करू शकता आणि बॉटल्स घेऊन जाऊ शकता कंपनीकडून, किंवा तुम्ही डीलरशिपचा सुद्धा स्वतंत्र असा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता.
तर चला म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर मॅडमच्या कंपनीचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉल करू शकता. सुरुवातीला सॅम्पल पण मागवून तुम्ही बघू शकता किंवा अकरा हजार रुपयाचा माल मागवून पण तुम्ही काम सुरू करू शकता किंवा डीलर बनून सुद्धा तुम्ही हे काम करू शकता. तर परत भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.